shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत होळी. या होळीला होलिका दहन, ज्याला होलिका दीपक किंवा घोटी होळी असे सुद्धा म्हणतात. हा होळीच्या पूर्वसंध्येचा साजरा केला जाणारा महत्त्वपूर्ण विधी आहे. यामध्ये होळी पेटवली जाते, जी चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून दर्शवते. हिंदू धर्मग्रंथानुसार हा विधी प्रल्हाद आणि होलिकेच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे. राक्षसीन होलिकाने भक्त प्रल्हादाला जाळण्याचा प्रयत्न केला, पण ती स्वतः त्या आगीत भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद वाचला. होलिका दहन हा प्रदोष काळात साजरा केला जातो, जो सूर्यास्तानंतर सुरू होतो आणि पौर्णिमा तिथी देखील अस्तित्वात असते. मात्र यावेळी भद्रा नामक अशुभ कालखंड आहे. भद्रा पौर्णिमा तिथीच्या पहिल्या टप्प्यात असते आणि या दरम्यान कोणतेही शुभ कार्य करणं टाळले जाते. आणि म्हणून होळीचा शुभ मुहूर्त असणार आहे 13 मार्च 2025ला, म्हणजेच गुरुवारी रात्री 11:26 ते 12:31 असणार आहे. होलिका दहन हे केवळ परंपरा नसून धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी होळीच्या अग्नीसोबत फिरून संकटाचे निवारण करण्यासाठी प्रार्थना केली जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि समृद्धी, आरोग्य व सौख्य प्राप्त होते. या होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर घरामध्ये काही वस्तू खरेदी केल्या जातात. यामुळे जीवनात आनंद टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावा लागत नाही. तुम्ही पाहिले असेल की अनेकदा असे होते की खूप प्रयत्न करूनही आयुष्यात यश मिळत नाही किंवा घरात समृद्धी येत नाही. तुमच्या घरात वास्तुदोष असू शकतो. हे टाळण्यासाठी तुमच्या घरी होळी येण्यापूर्वी या 5 पैकी एक तरी वस्तू तुम्हाला घरी आणायची आहेत. ही वस्तू घरी आणल्याने घरात भरभराट होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व दोष नकारात्मकता ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू घरात आणायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे तर ह्या वस्तू तुम्ही होळीच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी खरेदी केल्या तरीसुद्धा चालेल. जर होळीनिमित्त या वस्तू आपण घरात आणल्या तर आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल.
घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या देखील नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरात असणारी इडापिडा देखील नष्ट होईल. आता घरामध्ये आणण्याची सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला होळीमध्ये सर्वात पहिली वस्तू अर्पण करावी लागते ती म्हणजे नारळ. नारळाला होळीच्या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामुळे होळी येणे अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये नारळ जे आहे तर ते घेऊन यायचे आहेत आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरातून फिरवून त्यानंतर होळीमध्ये दहन करायचे असते, म्हणजेच होळीमध्ये ते अर्पण करायचे असते. आता हे नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे आणि होळीच्या दिवशी या नारळाचा अशा पद्धतीने उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे होळी येण्या अगोदरच श्रीयंत्र आणून आपल्या घरामध्ये स्थापित करायचे आहेत. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रावरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहे किंवा पैसा टिकत नाही किंवा आलेला पैसा हा खर्च होऊन जात असेल तर पैशांच्या अडचणी येत असेल तर या सर्व अडचणी दूर होतात. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत तर त्या लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. या दिवशी कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी, दोष, संकट आहे तर ते दूर होत असतात. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. त्यामुळे 5 किंवा 7 कवड्या तुम्हाला घरामध्ये घेऊन यायच्या आहे आणि होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये त्यांची पूजा करून त्या स्थापित करायच्या आहेत. त्यानंतर चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. गोमती चक्र हे केवळ गोमती नदीमध्येच मिळतं आणि गोमती चक्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, त्याचबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती देखील दूर होत असते. आणि म्हणून होळीच्या आधी हे गोमती चक्र घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करून आपल्या घरामध्ये ते स्थापित करायचे आहेत. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ किंवा कमळगट्ट्याचे मणी. जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही संपूर्ण कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता. जर तुम्हाला संपूर्ण माळ खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही एक मणी खरेदी केला तरीही चालेल.
या तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी तुम्हाला ही जी माळ आहे तर ही तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून त्याची पूजा करायची आहे. असं केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. घरातील दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या देखील नष्ट होत असतात. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहेत किंवा त्यांच्यासोबत उभी आहेत असा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे होळी येण्या अगोदरच तुम्ही हा फोटो जो आहे तर तो आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता किंवा होळीच्या दिवशी पण तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. या दिवशी तुम्हाला पंचधातूचे जे स्वस्तिक असते तर ते खरेदी करून आणायचे आहेत आणि हे स्वस्तिक तुम्हाला होळीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असते आणि जेव्हा हे स्वस्तिक आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य, दोष हे नष्ट होतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच चांगल्या वाईट गोष्टी या आपल्या घरामध्ये येत असतात आणि जेव्हा असं पंचधातूचं स्वस्तिक आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी या घडत नाही. घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे धातूचा कासव. हिंदू धर्मात कासव हा अत्यंत पवित्र प्राणी मानला गेला आहे. अशा स्थितीत होळीच्या दिवशी धातूचे कासव खरेदी करून घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. यामध्ये कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र अवश्य लिहिलेलं असावं हे लक्षात ठेवा. घरातील पूजेच्या ठिकाणी कासव बसवणे चांगले असते. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमचा वास करू लागेल. यानंतर पुढची वस्तू ही अत्यंत महत्त्वाची आहे. होळीच्या दिवशी रात्री जळणाऱ्या होळीची राख जी आहे तर ती घरी आणा आणि घरातील प्रत्येक भागात शिंपडायची आहेत. म्हणजेच घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी राख तुम्हाला टाकायची आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा असतो तर त्यावरती तुम्हाला या राखेचं लेपनसुद्धा करायचं आहे. ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो तसे तुम्हाला राखेचं लेपन जे आहे तर ते अवश्य करायचं आहे.
असे मानले जाते की या दिवशी आपण हा उपाय केला तर आपल्या कुटुंबातील सदस्य सुरक्षित राहतात, घरातील समस्यांना वाईट नजरेचा त्रास होत नाही आणि घरात देवी लक्ष्मी ही कायम वास करते. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला होळीच्या दिवशी घरी खरेदी करून आणायच्या आहेत. आता यापैकी जर तुमच्या घरात काही वस्तू अगोदरच असतील तर त्या नव्याने तुम्हाला खरेदी करण्याची गरज नाही. ज्या वस्तू तुमच्या घरात नाही त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला या वस्तू घेणं शक्य नसेल तर यापैकी तुम्ही एक जरी वस्तू घरात आणली तरीसुद्धा त्याचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.